नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळा कँडी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं काही आवळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण चाळण घेऊन या चाळणीमध्ये सर्व आवळे काढून घेऊया. गॅसवर एक स्टीमर ठेवलेला आहे. त्यातलं पाणी गरम झाले की त्याच्यावर आपण ही चाळण ठेवून झाकण ठेवून एक 10 मिनटं ही आवळे आपण वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच मी एक 10 मिनटं ही आवळे वाफवून घेतलेले आहेत. आपण आवळे शिजल्यात का चेक करूया. आवळे शिजले गेलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण ही आवळे थंड करून घेणार आहोत. एक 10 मिनटं आपले आवळे थंड झाले की आपण यातल्या बिया काढून घेणार आहोत आणि आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व आवळेच्या पाकळ्या वेगळ्या करून त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या आवळ्याच्या पाकळ्या काढून घेऊया. गरजेनुसार मी इथं 1 चमचा पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी आपण ही पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आवळ्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता एका पॅनमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. एक वाटी आवळ्याची पेस्ट भरलेली आहे. आता हे पॅन मी गॅसवर ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण ही सुरुवातीला एक 5 ते 7 मिनटं आवळा परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेला पाण्याचा अंश निघून जाईल. तुम्ही बघू शकता एकदम आता व्हाईट कलर दिसत आहे. जसं जसं आपण हे आवळ्याचं मिश्रण परतून घेऊ तसा थोडासा लेमन येल्लो कलर यायला सुरुवात होईल. आवळा आपला परतत आहे तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन 2 चमचे पाणी टाकून आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेत आहोत. कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झालेली आहे. आता आपला आवळा पण तुम्ही बघू शकता हळूहळू आवळ्याचा कलर बदलत आहे. लेमन येल्लो कलर आला की आता आपण याच्यामध्ये 1 वाटीच बारीक चिरलेला गूळ टाकून घेऊया.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपण हे गूळ आवळ्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. आवळ्या एकजीव करत असतानाच गूळ आपला हळूहळू मेल्ट होईल आणि मिश्रण पुन्हा आपलं पातळ व्हायला सुरुवात होईल. पूर्णपणे गूळ मेल्ट झाला की आपण हे सतत एकसारखं हलवून घट्ट गोळा येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. परतत असतानाच मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर आणि जी आपण कॉर्नफ्लावरची स्लरी तयार केली होती ती आपण टाकून घेऊया आणि सतत एकसारखं आपण परतून घेऊया. जोपर्यंत पॅन सोडत नाहीये तोपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हळूहळू आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा गोळा तयार झालेला आहे, पॅन सोडत आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून एक 10 मिनटं थंड करून घेणार आहोत. याची तुम्ही वडी देखील थापू शकता, पण मी इथं वडी केलेली नाही आहे. मी इथं छोटे छोटे गोल असे बॉल्स तयार करून घेणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकारात कुठल्याही केले तरी चालतील. अशाच पद्धतीने मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहे. सर्व बॉल्स तयार झाले की आपण ह्याच्यावर थोडीशी चाळणीत पिठी साखर टाकून घेऊया चाळणीने. बॉल्स तयार करत असताना जर आवळ्याचं मिश्रण हाताला चिटकत असेल तर थोडं तेल किंवा तूप हाताला लावून घ्या आणि त्यानंतर हे बॉल्स तयार करा. सर्व छान असे पिठी साखरामध्ये हे बॉल्स मी घोळून घेतलेले आहेत. आपली आवळा कँडी तयार झालेली आहे.